नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Lokhit Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची अपडेट आहे. संजय गांधी निराधार योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना या दोन्ही योजनांचे जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन्ही महिन्याची जी पेन्शन आहे ती पेन्शन काही लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाली आहे, तर काही लाभार्थ्यांच्या खात्यात लवकर जमा केली जाईल. यासाठी शासनाने नवीन जी आर देखील काढलेला आहे. तर या संदर्भात शासनाच्या जी आरमध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना व वेतनोत्तर खर्चासाठी माहे जानेवारी ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस करिता अनुदानाचे वाटप. तर यामध्ये शासन निर्णय काय आहे ते पहा. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये एकशे एकोणतीस कोटी एकोणऐंशी लाख बावन्न हजार व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये एकावन्न कोटी शहाऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी हजार इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी संदर्भ क्रमांक तीन संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये शंभर कोटी एकोणपन्नास लाख सतरा हजार आठशे व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चाळीस कोटी एकोणचाळीस लाख चोपन्न हजार वीस इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयाला वितरित करण्यात आला आहे. त्यापैकी वित्त विभागाने अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी रुपये नऊ कोटी पासष्ट लाख ऐंशी व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्यासाठी रुपये सात कोटी तेवीस लाख चोपन्न हजार नऊशे दहा इतका निधी बिम्स प्रणालीद्वारे वितरित केला आहे. तर सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यासाठीचा हा शासन निर्णय आहे. तर इथे खाली संजय गांधी निराधार अनुदान योजना व त्याच्या खाली वृद्ध भूमी शेतमजुरांना अर्थसहाय्य या दोन्ही योजनांसाठी जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याची जी पेन्शन आहे ती प्रत्येक विभागानुसार किती आलेली आहे त्याचा चार्ट इथे खाली दिलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व वृद्ध भूमी शेतमजूर अर्थसहाय्य योजना या दोन्ही योजनांचे जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन्ही महिन्याची जी पेन्शन आहे ती पेन्शन आता वितरित करण्यात आलेली आहे. तर लाभार्थ्यांसाठी ही अशी महत्त्वाची मोठी अपडेट होती. हा व्हिडिओ नक्की आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.